नवरात्रीचा आजचा पहिला दिवस. या पहिल्या दिवशी शैलपुत्रा देवीची पूजा केली जाते. शैलपुत्रा देवीला सतीमाताई असं म्हटलं जातं. सतीमाता ही प्रजापती दक्षांची कन्या आहे. सतीमातेनं काय केलं, भगवान शिवशंकरांशी विवाह केला. हा प्रजापती दक्षांना मान्य नव्हता. एक दिवस प्रजापती दक्षांच्या घरी पूजा होती, यज्ञ होता, पण त्या असणाऱ्या पूजेला, त्या असणाऱ्या यज्ञाला सतीमातेला आमंत्रण नव्हतं. सतीमातेने काय केलं, भगवान शंकरांपाशी पूजेला जाण्याचा, यज्ञाला जाण्याचा हट्ट धरला. पण भगवान शिवशंकर म्हणाले, ज्या अर्थी आपणाला निमंत्रण नाही त्या अर्थी तिथं जाणं योग्य नाही, परंतु स्त्री हट्ट पुरवावा लागतो. सतीमाता म्हणली, मला जायचंच आहे. भगवान शिवशंकरांनी सतीमातेला जाण्याची परवानगी दिली. सतीमाता त्या पूजामध्ये, यज्ञामध्ये सहभागी झाल्या, परंतु सतत त्यांचा त्या ठिकाणी अपमान होत राहिला. भगवान शिवशंकरांचाही त्या ठिकाणी अपमान झाला, परंतु हे असणारा अपमान सतीमातेला सहन झाला नाही आणि सतीमातेनं त्या असणाऱ्या यज्ञामध्ये उडी घेतली. भगवान शिवशंकरांना ते सर्व वृत्तांत कळला. भगवान शिवशंकर आले आणि यज्ञाचा नाश केला. त्यानंतर सतीमातेनं ते असणाऱ्या यज्ञामध्ये उडी घेतली आणि स्वतःला संपवलं. नंतर ही असणारी सतीमाता पुढे जाऊन हिमालयाची मुलगी झाली. शैलपुत्रा देवी म्हणून त्यांना संबोधलं गेलं. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे मुलगी. पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून शैलपुत्रा देवीला संबोधलं जातं. अशी असणारी शैलपुत्रा देवीची या ठिकाणी माहिती आहे. शैलपुत्रा देवीची मनोभावे सेवा केली तर भरभराट संतती आपला या ठिकाणी होत असते. आणि आजचा असणाऱ्या नवरात्रीचा पहिला दिवसाचा पहिला कलर आहे पांढरा. हा असणारा पांढरा कलर आपल्याला शांततेचं प्रतीक देऊन जातो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.